भारताच्या आदिवासी समाजाचे महान स्वातंत्र्यवीर, सामाजिक सुधारक आणि क्रांतीचे प्रेरणास्थान धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त पालघर जिल्ह्यातील मनोर येथे चार दिवसांचा भव्य कला महोत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. जल, जंगल, जमीन आणि आदिवासी अस्मितेच्या रक्षणासाठी त्यांनी छेडलेल्या उलगुलान या ऐतिहासिक संघर्षाची आठवण या कार्यक्रमात प्रभावीपणे जागवण्यात आली. पालघर जिल्ह्यातील मनोर येथे क्रांतीसूर्य धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त चार दिवसांचा भव्य कला महोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. अकरा ते पंधरा नोव्हेंबर दरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अकरा नोव्हेंबरला महिलांसाठी हळदी कुंकू, बारा नोव्हेंबरला जिल्हास्तरीय सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा, तर तेरा तारखेला जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली. या सर्व कार्यक्रमांना जिल्हाभरातून महिला, पुरुष, नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पंधरा नोव्हेंबरला भव्य मिरवणूक, सार्वजनिक सभा आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. वेदांत म्युझिकल, ढोल नाच, तारपा, टिपरी नृत्य, गंगागौरी, महादेव नंदीबा गौरी नृत्य, आकर्षक चित्ररथ अशा पारंपरिक कला पथकांनी शोभायात्रेला विशेष रंगत आणली. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत वातावरण आनंदमय झाले. मिरवणुकीची सुरुवात स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराजांच्या आशीर्वादाने झाली. सभेमध्ये प्रमुख वक्ते माजी आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी भगवान बिरसा मुंडा यांनी जल, जंगल, जमीन आणि आदिवासी अस्मितेच्या रक्षणासाठी छेडलेल्या उलगुलांची आठवण करून दिली. आदिवासी समाजावर होत असलेल्या अन्याय, घुसखोरी तसेच धर्मांतरण विरोधी कायद्याची आवश्यकता याबाबत त्यांनी मार्गदर्शन केले. प्रारंभीच्या प्रस्ताविकेला संतोष जनाठे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घोषित केलेल्या जनजाती गौरव दिवसाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाला आदिवासी कला आणि कलाकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच विविध स्पर्धातील विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. या कला महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी आदिवासी एकता मित्र मंडळातील कार्यकर्त्यांनी दोन महिने परिश्रम घेतले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.